महायुतीसाठी आणि माझ्यासाठी ज्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जीवाचं रान केलं त्यांचे आभार मानण्यासाठी होत असलेल्या बैठकीला प्रमुख आदरणीय श्यामबापू महाराज, जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, गोविंदरावजी पाटील नागेलीकर, भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाचे सदस्य आदरणीय धर्मराजजी देशमुख, आदरणीय राजा खंडेरावजी देशमुख, दोन चार नावं विसरलो तर मला काही फरक पडत नाही, आणि जो फरक पडायचा तो पडून गेला. आपले नगराध्यक्ष शेट्यांचं नाव घ्यायचं राहिलं ते सर्व मंडळी. सर्वप्रथम आपण अतिशय जोरामध्ये टाळ्याच्या गडगडाटामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं पहिल्यांदा स्वागत करू. देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून त्यांचा शपथविधी झाला. नांदेड जिल्ह्याच्या वतीनं, ardhapur तालुक्याच्या वतीनं आदरणीय मोदी साहेबांचं खूप खूप अभिनंदन. आता बऱ्याच मंडळीला असा प्रश्न पडला की ही बैठक काय, उमेदवार पराभूत झाल्यावर अशा पद्धतीची बैठक. पण मी ठरवलं, चार तारखेला निकाल लागला, पाच तारखेला सकाळच्या विमानानं नांदेडहून जे दिल्लीला विमान सुरू झाले स्वामी, त्या विमानानं दिल्लीला गेलो. सहा तारखेला मी घर रिकामा केलं, सात तारखेला मुंबईत आलो. लोकांना असं वाटलं असेल की बा आता खासदार पराभूत झाले, कोणाला भेटायला गेले असतील. मी दहा तारखेच्या प्रवासापर्यंत एकालाही फोन केला नाही, एकालाही भेटण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटलं की आपण प्रत्येक तालुक्यात गेलं पाहिजे.
सगळ्या गावामध्ये मी पोहोचू शकत नाही, पण तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सगळ्यांचे आभार मानले पाहिजे की माझ्यासाठी, पक्षासाठी, महायुतीसाठी आपण अतिशय मेहनतीने काम केलं, त्याबद्दल आपले आभार. निवडणूक म्हणले की हार जीत येते, पण आपली निवडणूक का हरल्या गेली याचं आत्मपरीक्षण तुम्हाला करा. कुठल्याही मुद्द्यावर नांदेडची निवडणूक आपण हरलो नाही. केशवराव, आपण इथं बसलेल्याच मंडळीमुळे निवडणूक हरलो, दुसऱ्यामुळे निवडणूक हरलेली नाही. याचा अर्थ तुम्ही काम केलं नाही असं होतो का? अजिबात होत नाही. तुम्ही काम केलं, पण तुम्हाला असं वाटत होतं की अशोकरावजी चव्हाण भाजपमध्ये आले, डॉक्टर अजितजी गोपछडे खासदार झाले, अगोदर भारतीय जनता पक्ष मजबूत आहे आणि ही सगळी ताकद एकत्र आल्यावर आपला उमेदवार शंभर टक्के जिंकणार आहे या भावनेमध्ये आपण राहिलो. फार चवीने चर्चा करतो आपण बसल्यावर, सगळे माझ्यासहित. आजही बघा, आतापर्यंत तुम्ही काय चर्चा करता बाहेर? एका समाजाने लाईन लावून मतदान केलं.
आरोप गलत आहे. कार्यकर्त्यांनी काम केलं, आरोप गलत आहे.
बसा तुम्ही, बसा बसा बसा, पूर्ण ऐकले, पूर्ण ऐकून मग बोला तुम्ही.
सरकारचे सरकारचे धोरण कार्यकर्ता म्हणून आम्ही आरोप समजून घेणार नाही.
अरे तुम्हाला तुम्हाला आणखी काही वेळ झाला नाही बोलायची, मला कळतं काय बोलावं. तुम्हाला जेवढा गर्व आहे तेवढा तर मी निवडणूक लढवतो, तुम्ही काय लढवता? समजून न घेता बोलायची भाषा बंद झाली पाहिजे. आपण चर्चा करतो, विशिष्ट समाजाने लाईन लावून मतदान केलं म्हणून आपला पराभव झाला, करतो चर्चा. मग आपण काय केलं याचं आत्मपरीक्षण आपण केलं. आपण इतराला दोष देण्यापेक्षा आपण कमी कुठं पडतो हे समजून घेतलं पाहिजे. तुम्ही जर थोडीशी ताकद आणखी वाढवली असती, काम करणारे बूथवर तुम्ही, लोक काढणारे तुम्ही, मतदान करून घेणारे तुम्ही, ही ताकद आणखी थोडी अधिक वाढली असती तर कदाचित नांदेडची जागा ही शंभर टक्के जिंकली असती.
आपण चारसो पारचा नारा झाला. काही मंडळीच्या डोक्यामध्ये असं झालं की आता चारसो पार झालं म्हणजे संविधान बदलणार, याच्याबद्दलचा मोठा प्रचार झाला. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक सभेत सांगितलं, साक्षात ईश्वर तरी संविधान बदलणार तर ही निवडणूक आपण शंभर टक्के जिंकली असती, माझं मत. मग मी असा विचार केला की ज्या कार्यकर्त्याने आपल्यासाठी मेहनत केली, ठीक आहे, जय पराजय होत असतो, हार जीत होत असतो, प्रत्येक वेळेस आपणच जिंकलं पाहिजे असा काही ठेका आपण घेतला नाही. पाच वर्ष मी काम करताना कुठे कमी पडलो असेल, दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेब काम करताना कुठे कमी पडले असतील, पण मी पाच वर्ष काम करत असताना कुठं कमी पडलो असेल तर त्या गोष्टी सुधारून घेता आल्या पाहिजे, म्हणून मी तुमच्यामध्ये आलो. तुम्ही आठवा, या महाराष्ट्रामधला एकमेव खासदार मी आहे बापू, चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध. तुमच्यातून आठवा कोण कोण मला भेटायचं. काही लोक मला फोन करायचे की गावातला लाईनमन फोन घेत नाही, तुम्ही लाईनमनला फोन करा. ग्रामसेवक नंबर नंबर आठला लावत नाही, तुम्ही त्याला फोन करा. मी कधी असा विचार केला नाही. मी एकच विचार करायचा की आपल्याला जो कार्यकर्ता सांगतो त्याची भावना आपल्या प्रती आदराची भावना आहे की खासदाराला सांगितल्यावर काम होते म्हणून तुम्ही काम सांगत. मी कधी काम करताना पक्ष बघितला नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही. अनेक लोकांना जेलमधून सोडून आणायचं काम केलं, अनेक लोकांना जेलमध्ये जाताना रोखण्याचं काम केलं, मोटारसायकलची टिबल सीटवाला असेल तर त्याचा फोन घेण्याचं काम केलं. एवढंच नाही तर किशोर स्वामी रेतीवाल्यांचं मदत केली, पण कोण्या रेतीवाल्याचा चहा पिऊन शर्मिंदा नाही हा पहिला माणूस. मी ज्यांना ज्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला त्यांनी जरी इमानदारीने मतदान केलं असतं तरी माझा पराभव झाला असता. पण कोण कोणाच्या हवेत, कोण कोणाच्या धुंदीत, माझं नुकसान काय झालं हा विषय नाही. प्रताप पाटील एक नाम मात्र आहे एवढ्या मोठ्या देशात, पण नुकसान जिल्ह्याचं झालं. आज जर नांदेडची जागा लागली असती कदाचित अशोकरावजी चव्हाण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री राहिले असते, ते राहिले नसते तर कदाचित माझ्यासारखा माणूस राज्यमंत्री झाला असता.
नुकसान अशोकराव चव्हाण यांचं झालं का? ते तर जन्मलं तेव्हापासून सत्तेत आहे, त्यांना काय फरक पडत नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता सामान्य कुटुंबातला गावातला सरपंच होतो. तुमच्या आशीर्वादानं लोकसभेपर्यंत गेलो, माझं काही नुकसान झालं नाही. होईल, तुमच्या ज्या भावना आहेत त्या माझ्या भावना आहेत. पण राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा खासदार नाही, याच्यामुळे काय नुकसान होणार आहे याचं आत्मपरीक्षण करा. नांदेड जिल्ह्यामध्ये उद्योग नव्याने आले पाहिजे या भूमिकेनं पाच वर्ष प्रामाणिक काम केलं, काम करणाऱ्याला कळतं. मागच्या पंचवीस वर्षामध्ये नांदेडमध्ये रेल्वेचं जाळं एवढं नव्हतं तेवढं या पाच वर्षामध्ये जाळं निर्माण करण्याचं काम केलं. डबल ट्रॅक असेल, इलेक्ट्रिफिकेशन असेल, नवीन गाड्या वाढवणं असेल, एवढंच नाही तर नांदेडचं रेल्वे स्टेशन कोणतरी बोलताना म्हणाला होईल का नाही, त्याची किमतीचा उल्लेख केला. अहो, एका रेल्वे स्टेशनसाठी तीनशे कोटीचा प्रस्ताव आहे. मग नांदेड असेल, मुदखेड असेल, उमरी असेल, धर्माबाद असेल, भोकर असेल. नांदेडची विमानसेवा बंद होती. आज नांदेडवरनं सहा विमानं सुरू होत आहेत. उद्याच्या काही दिवसामध्ये नऊ विमान सुरू. नवीन उद्योग येण्यासाठी लागते काय? विमानसेवा, रेल्वे सेवा आणि नॅशनल हायवे. पन्नास वर्षामध्ये नॅशनल हायवे नांदेड जिल्ह्यात कोणी बघितला होता, पण मोदी साहेबांच्या नेतृत्वात आदरणीय गडकरी साहेबांनी रेल्वेचं आपलं रस्त्याचं जाळं निर्माण केलं. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला तुम्ही खासदार केलं, प्रताप पाटील चिखलीकर म्हणून नाही, पण भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून या जिल्ह्यामध्ये निधी आणण्यामध्ये मला यश मिळालं. मग हे पर्यायानं नुकसान कोणाचं? एकदा संधी गेली की ती मिळायला खूप कठीण काळ जातो. बरं झालं तुम्हाला आत्मपरीक्षण करायला संधी मिळाली. आमचे सहकारी म्हणत होते चुकीचं बोललात, माझाही पाच वर्षाचा अनुभव घेतलाय, पुढच्याही खासदाराचा घ्या आणि मग पाच वर्षांनी सांगा. आजपर्यंत नांदेड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये चोवीस तास तुमच्यासाठी बसून राहणारा खासदार एक नाव मला सांगा.
निवडून आले त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, त्यांचं अभिनंदन आहे. पण तुम्ही आता विचार केला का ते कुठं भेटणार आहे, केव्हा भेटणार आहे, तुमचं काय काम होणार आहे, तुमचा काय प्रश्न सुटणार आहे? काल रात्री मला धर्माबाद तालुक्यातल्या चिकाळ्यातून फोन आला. मी तुम्हाला सांगितलं गाडी, ते म्हणला साहेब दोन दिवस झाला गावात वायर लोंबाली सोळा किलो. मी म्हणलं आता मी लोंबलो, आता वायर लोंबाली का, लोकांनी मला लोंबवलंच म्हणा. ते म्हणला साहेब एवढ्यासाठी फोन केला मी की दोन दिवस झाला मी निवडून आलेल्यालाही फोन करालो, दुसऱ्याही मंडळीला करालो, पण गावातले लोक म्हणले मला एकदा चिखलीकर साहेबाला जाऊन बघून तर तिकडे आमचे वायर दुरुस्त नाही झाली तर चालले म्हणला, पण तुम्ही फोन तरी. हे पाच वर्ष इमानदारीने आणि प्रामाणिकपणाने सेवा करण्याचा प्रयत्न केला. कधी कोणाचा एक रुपयाचा हप्ता घेतलेला कोणी मला दाखवा, मी आयुष्याच्या राजकारणातून रिटायरमेंट घ्यायला तयार. म्हणजे काम केलं त्याला मतदान मिळते, ही भावना आता दुरापास व्हायला. जर हवेवरच निवडणुका होणार असतील मग आपल्याला हवेचीच वाट बघावं लागेल. आणि ज्या ज्या मंडळीला मदत केली, तुम्ही आठवा माझ्याकडे कोण कोण काम घेऊन आलो होतं, कशा पद्धतीने घेऊन आले होते. कधी तुम्हाला कधी विचारलं याला घेऊन ये, त्याला घेऊन ये, याला का आणला नाही, त्याला का आणला नाही. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की ही योग्य वेळ होती की जिल्ह्याचा विकास होण्यासाठी. कारण चव्हाण साहेबांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश, डॉक्टर गोपछडे साहेबांना राज्यसभा, माझ्यासारखा कार्यकर्ता लोकसभेत गेला असता तर मी एक वेगळी छाप या निमित्तानं पाहिली. चव्हाण साहेब करतील, पण त्यांना पण ज्या ताटमानेनं जाता येत होतं त्यांना पण आता दहा वेळेस विचार करावा लागणार आहे की आपण एखादा प्रस्ताव घेऊन गेल्यावर पुढचा जर नेता म्हणाला की तुम्हाला नांदेड का क्या हो गया, ते पण विचार करावा लागेल की जी गल्लत झाली या गल्लतमध्ये नांदेड जिल्ह्याचा विकास झाला. माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणानं काम केलंय, आजही तुम्हाला मी इमानदारीने सांगालो, अर्ध्या रात्री त्या कार्यकर्त्यासाठी मी तयार आहे.
तुमच्या सुखादुखामध्ये तयार आहे. फोन करणार अर्ध्या रात्री तुमच्या दारात, सगळ्या ताकदीने आहे. माझी जी काही ताकद असेल. आणि शेवटी तुम्ही आम्ही एक राहिलं पाहिजे. तुमची आमची ताकद एक पाहिजे. झाला माझा पराभव झाला, पण या पराभवातून काही शिकता येईल का? या पराभवातून काही चांगलं करता येईल का? आता काय झालंय महाराज, पावसाळ्यामध्ये जसे छत्रे निघतात तसं उमरड्यावर आता लोक छत्रे निघतात. काही लोकांना आता दिवसा स्वप्न पडाले की अशोकराव चव्हाण, प्रताप पाटील एवढे सगळे एक आल्यावर पडू शकते, आपण आमदार का होऊ शकतो? आता किती आमदार होऊन गेले बघा तुमचे, वाटायला की नाही? आणि स्वप्न तुम्हाला मला रात्री पडतात. काही लोक तर आमदार झाले तोऱ्यात येतात, त्या आमदारकीपर्यंत जागेवर राहतात की नाही की तेच शंका आहे. उद्याची येणारी निवडणूक लोकसभेसारखीच होणार आहे. तेव्हा म्हणू नका की एखादा समाज लाईन लावून मतदान करणार आहे. आतापासून त्याची तयारी हे गृहीत धरा की मी आपले आभार मानायला आलो, त्याचबरोबर विधानसभेची तयारीच्या संदर्भानं बोलायला आलो, हे देखील गृहीत धरत आलो. पक्ष कोणालाही उमेदवारी देऊ, पण अशोकरावजीच्या नेतृत्वामध्ये नऊच्या नऊ जागा विधानसभेच्या त्या महायुतीने जिंकल्या पाहिजे. आता मला अनेक लोक सांगतात अशोकराव इकडे आल्यामुळे तुम्ही पडले. आहे म्हणणाऱ्याच्या तोंडाला पण हात लावू शकत नाही. पण अशोकरावजीचं माझं किती प्रेम होते तुम्हाला माहिती. मी माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे ज्या दिवशी त्यांच्यापासून गेलो, दोन रुपयाचं गुलाबाचं फुल अशोकरावला कधी देऊन सत्कार केला नाही, एवढा स्वाभिमानी माणूस. पण माझ्या पक्षाने त्यांना पक्षात घेतलं, माझ्या नेतृत्वाने त्यांचा सन्मान केला. तर माझी पण ड्युटी आहे की एका सिनियर माणसाचा सन्मान करणं, म्हणून मी करून घेतो. अनेक ठिकाणी आपण कार्यक्रम ऐकले, मी काही सांगितलं त्यांच्या नेतृत्वात काम करू. बाबूरावची नावं घ्यायचे राहिले बरं का, माफ करा. कारण का की आपण सगळेजण एकत्र आल्यावर जिल्ह्याचा विकास होईल, यातून जिल्हा पुढे जाईल, ही सगळ्यांची भावना, आमची भावना.
उद्या होणारी विधानसभेची निवडणूक कोण काय म्हणेल सोडून द्या, पण आपल्याला जिंकायचे आणि जिंकायचे असेल तर आता लोकसभेमध्ये तुम्ही जे प्रयत्न केले त्याला थोडीशी गती देण्याची आवश्यकता. आपण कुठे चुकलो ते दुरुस्त करून घेण्याची संधी आहे, ही परीक्षा आहे. मी दोन हजार चारला अपक्ष निवडणूक लढवलो विधानसभेची आणि जिंकलो. विधानसभेची अपक्ष निवडणूक लढवणं आणि जिंकणं जावे त्याच्या वंशात त्यालाच कळते त्याची तकलीफ काय. पाठीमागं बॅनर नसते, गाडीला झेंडा नसते, व्यासपीठावर असे मोठे माणसं नसतात, समोरची जनता नाव जिंकले. दोन हजार नऊला मी विधानसभेची निवडणूक हरलो, तेव्हाही अपक्ष लढले. योगायोगाने अशोकरावजी मुख्यमंत्री झाले, पूर्ण ताकद माझ्या विरोधात लावली. साडे बहात्तर हजार मतं मला मिळाली आणि एकोणऐंशी हजार मला जिंकला. वाईट वाटणं स्वाभाविक आहे. मी हरल्याच्या नंतर तुम्हाला वाईट वाटायला तर मी स्वतः हरल्यावर मला वाईट वाटलं. लोकांना फरक करायला संधी द्या. ते प्रताप पाटील आमदार म्हणून काय होता आणि शंकर धोंडगे म्हणून आमदार काय. ज्या लोकांनी माझ्यासोबत राहणाऱ्या करणाऱ्या थोडीफार हायवे केली होती त्यांना वाटू लागलं की आपण चुकतोय. आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत त्रेपन्न हजार मतांनी त्याच मतदारसंघातून निवडून आलो, पक्ष बदलून आलो. कारण लोकांना कळतंय. तशी आता तुम्हाला एक संधी प्राप्त झाली की प्रताप पाटील बरा का आत्ताचा खासदार बरा. खरे मी किती फिरलो, किती वेळेस आलो, एकही तालुका असा नाही की ज्या तालुक्याला मी किमान वीस वेळा भेट दिली त्या नांदेड जिल्ह्यात.
पण काही मंडळी आहे, पक्ष मोठा आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. पक्षात काम करत असताना काही मंडळी दुखावली असेल, कधी एखाद्या कार्यकर्त्याला संधी देताना दुसरा नाराज झाला असेल, पण त्या नाराज झालेल्या कार्यकर्त्याला सुद्धा आता पश्चातापाची वेळ आली. म्हणून आता हे दुरुस्त करून घ्यायचं. झालं गेलं तुम्ही विसरून जा, मी तुमचे उपकार विसरू शकत नाही. एखाद्या काळात कमी झाला असेल, एखाद्या काळात जास्त झाला असेल, पण माझ्या शेवटच्या टोकातल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षासाठी, महायुतीसाठी आणि माझ्यासाठी मेहनत घेतली. एखाद्या गावात वातावरण खराब झालं असेल, त्या नाउमेद होण्याची गरज नाही. पण उद्या होणारी विधानसभेची निवडणूक ते आपल्याला कशा जिंकता येतील या दृष्टीने काम करा. आता तर मी मोकळा आहे, तुम्ही मोकळंच केले. आता तर कुठेही बोला आणि केव्हाही बोला, पदावर असताना थोडा अडचण निर्माण व्हायची. पण मागच्या वेळेस पाच वर्ष मी जसं प्रामाणिकपणानं काम केलं तसं आताही माझा दरवाजा चोवीस तास सगळ्यासाठी उघडा राहील. राज्यामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे, थोडाफार फरक पडतो खासदार आणि माजी खासदार, पण दोन्ही ठिकाणी आपलं सरकार असल्यामुळं आणि आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे पक्क भक्कमपणे पाठीशी असल्यामुळं चिंता करण्याची काही गरज नाही. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुमच्या आजही जी मी कामं करत होतो ती येणाऱ्या काळातही होतील, एवढे या निमित्तानं सांगतो. खूप गोष्टी बोलायच्या, परंतु क्रमाक्रमानं सगळ्या गोष्टीचा आपण उलगडा करू. झालेल्या चुका आता त्याला सुधारणा, त्याच्यामध्ये अधिक गती देण्याचं काम आपण सर्वांनी करावं अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्यासाठी, महायुतीसाठी, पक्षासाठी आणि आदरणीय मोदी साहेब देशाचे पंतप्रधान व्हायसाठी आपण तळमळीने काम केलं, त्याबद्दल महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.